श्रीस्वामीसमर्थ. सर्व स्वामी भक्तांचं Mi aani majhe Swami या चॅनलमध्ये स्वागत आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला दोन हजार पंचवीसमधील या वर्षातील पहिली संक्रांत येत आहे, पहिला सण येत आहे. या संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया या एकमेकांना हळद कुंकू लावत असतात, एकमेकांना हळदी कुंकू लावून वाण देत असतात. हा सौभाग्याचा सण. यामध्ये वौसा घेतले जातात. वौसामध्ये पूर्ण गहू गहू असेल, त्याचबरोबर जे काय धान्य निघाली जातात, मग गहू असेल, त्याचबरोबर हरभरा असेल, बोरं असतील, चिंचा असतील, या सर्वांचा समावेश केला जातो. गाजर असेल, हे पण त्यामध्ये वापरलं जातं. जो वौसा घेतला जातो, वौसामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, तर विड्याची पाने असतील, खोबऱ्याच्या वाट्या असतील, पाच काही काही बायका पाचचा वौसा करत असतात, काही काही बायका सातचा वौस वौसा करत असतात. म्हणजे अशा पद्धतीने वौसा घेण्याची प्रथा ही पारंपरिकतेने पहिल्यापासून चालत आलेली आहे. वौशामध्ये विड्याची पाने, खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये पाच खोबरा, पाच सुपारी, पाच बदाम, पाच लवंग, पाच तीळ, पाच हळदी हळकुंडे यांचा समावेश केला जातो. या दिवशी आपण दानधर्म करणं खूपच भाग्याचं मानलं जातं आणि ते दान आपण करतसुद्धा असतो. बघा, महत्त्वाचं आहे की हे जे वौसा घेणं असेल किंवा हळदी कुंकू बाय बायका या दिवशी नक्कीच ठेवत असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सवासिनी स्त्रिया एकमेकांना वाण वाटत असतात. स सवासनी स्त्रियांना बोलवलं जातं, हळदी कुंकू केलं जातं आणि त्यांना वाण वाटप केलं जातं. आता आपण जाणून घेणं हे महत्त्वाचं आहे की कोणत्या गोष्टी आपण अजिबात चुकूनही या सुवासिनी स्त्रियांना कधीच देऊ नये, चुकूनही या गोष्टी वाण म्हणून वाटू नये. मग कोणत्या गोष्टी आहेत याची माहिती घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक अज जरूर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका.
आणि तुम्हाला या गोष्टी माहिती होणारच आहेत, माहिती झाल्याच आहेत, तर तुमच्या मैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे त्या दृष्टीने त्या पण विचार करतील की कोणत्या गोष्टी वाण म्हणून वाटू नये किंवा कोणत्या गोष्टी वाण म्हणून वाटल्या पाहिजेत. बघा, महत्त्वाचं काय आहे की आपण संक संक्रांतीला हळदी कुंकू तर करत अस करत असतोच, वौस वगैरे घेतच असतो. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे दानधर्म करत असतो. वाण जे काय असेल तर ते वाण वाटत असतो. आता हे संक्रांतीचं वाण कोणतं असलं पाहिजे, तर याच्यामध्ये प्लास्टिकच्या वस्तू आपण दरवेळेस बघा देत असतो. बाजारात बा सहजपणे प्लास्टिकचे डबे असतील किंवा प्लास्टिकच्या वाट्या असतील किंवा प्लास्टिकच्या वस्तू असतील, सहज आपल्याला उपलब्ध होतात आणि एकदम कमी किमतीतसुद्धा असतात. ते आपण खरेदी करतो, सात सवासण्या स्त्रींना त्यांना वाण म्हणून वाटत असतो. हे योग्य आहे का? तर हे एकदम चुकीचं आहे. बघा, प्लास्टिकच्या वस्तू आपण वाण म्हणून अजिबात वाटायच्या नाही. प्लास्टिकच्या वस्तू अजिबात दान करू नका. आता हेच काय झालं प्लास्टिकच्या वस्तूंविषयी. कधी कधी आपण काय करत असतो, जुने कपडे असतील किंवा वापरलेल्या वस्तू असतील तर ते दान म्हणून तुम्ही वाटत असता. ऐनवेळी तुम्ही ठीक आहे, दुसऱ्या कधीही दिवशी तुम्ही असं केलं तरी चालेल, पण संक्रांती दिवशी असा वेडेपणा नक्कीच करू नका. जुने कपडे असतील ते धुवून स्वच्छ करून तुम्ही दिलेत तर असं अजिबात करू नका. तर तुम्ही जेव्हा वाण वाटणार आहात किंवा तुम्ही जेव्हा दान करणार आहात तर त्या गोष्टी देताना तुम्हाला नवीनच गोष्टी द्याव्या लागतील, नवीन वस्तू द्याव्या लागतील. बघा, पूर्णपणे वर्ज्य करा प्लास्टिक. प्लास्टिक हे पहिल्यापासून आपल्याकडे नाही आहे ही गोष्ट पहिल्यापासून आपण कधीही दिले नाही. आत्ता सोयीस्कर झाले, सोयीचं आहे किंवा सगळेजण वापरत आहात, बाजारामध्ये सहज उपलब्ध होते, म्हणून ते द्यायचं नाही आहे आपल्याला. आपली परंपरा ही वेगळी आहे. आपली परंपरा काय सांगत असते, तिळाचे दान करा या दिवशी, तुम्ही अन्नदान करा, हे तेवढंच तिथं महत्त्वाचे आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशी तुम्ही अन्नदान जरूरच करा, खायला घाला, वस्तूचे काही फळं वगैरे असतील ते द्या. तिळाचे दान तर खूप महत्त्वाचे आहे या दिवशी. तुमची भरभराटच होणार आहे जर तुम्ही या दिवशी तिळाचे दान केलं तर.
बघा, थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही नवीन चादर असतील किंवा ब्लँकेट असतील तर ते तुम्ही लोकांना दान करू शकता. ठीक आहे. ज्या काय काळ्या वस्तू असतील बघा, या संक्रांतीला काळा काळा जो काही रंग आहे तो खूप शुभ मानला जात असतो. ह्या संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य आहे. याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता की कोणत्या रंगाचे साडी तुम्ही घातली नाही पाहिजे किंवा कोणत्या रंगाची तुम्ही जे काही बांगड्या असतील तर त्या घातल्या नाहीत पाहिजेत. तर याचा नक्कीच तुम्ही व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळेलच, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा, चॅनलवर आहे. त्यानंतर आहे की तुमचं संक्रांतीला जे काय हळदी कुंकू करणार असेल तर तेव्हा पण तुम्ही जे काय वस्तू देत असता, न नऊ नव्याण्णव टक्के महिला ह्या अशा चुका करत असतात, संक्रांतीला मान देत असतात आणि त्या चुका करून बसत असतात. प्लास्टिकच्या वस्तू देण्यापेक्षा आपण जर तिथं अन्नदान केलं, तिळाचं दान केलं, त्याचबरोबर आता साहजिक तुम्ही दे देताना तुम्ही साखर शेंगदाणे त्या सुवासनी स्त्रियांना देऊ शकता. ठीक आहे, साखर दान करू शकता. ठीक आहे, शेंगदाणे जे काय असतील ते दान करू शकता. गोड पदार्थ आहे ते तुम्ही त्यांना वाण म्हणून वाटू शकता. आणि त्याचबरोबर अजून महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आपण काय करतो, तेलाच्या पुड्या वगैरे जर बाजारात उपलब्ध असतील तर त्या अजिबात देऊ नका. बघा, तेल अजिबात त्या दिवशी आपल्याला दान करायचं नाही आहे. याच्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे तेल बघा मारुतीला वाहिलं जातं, त्याचबरोबर शनी मारुतीला पण तेल वाहिलं जातं. तेल आपण अर्पण करत असतो शनी मारुतीला. जर शनी मारुतीला तुम्ही अर्पण करत असाल तेल आणि जरी इकडे तुम्ही सं संक्रांतीला ते दान पण करताय तर ही गोष्ट एकदम चुकीची आहे. तुम्हाला संक्रांतीला तेल अजिबात दान करायचं नाही आहे, यामुळे तुमचा शनी खराब होऊ शकतो. ही खूप महत्त्वाची गोष्ट तुम्ही ध्यानात घेतली पाहिजे. ठीक आहे, तर अशा गोष्टी आहेत की तुम्हाला मेन म्हणजे काय करायचं आहे, बाजारात सहज उपलब्ध होणारे प्लास्टिकच्या वस्तू एकदम वर्ज्य करायच्या आहेत, त्या वाण म्हणून वाटायच्या नाही आहेत. तुम्ही हळद बाकीचं हळदी कुंकू करायचंच आहे. हळदी कुंकू केल्यानंतर तुम्ही अन्नदान करू शकता, त्यांना कोणत्याही वस्तू बाकीच्या देऊ शकता. स्टीलचे चमचे वगैरे देऊ शकता. तर स्टीलचे चमचे देताना पण काटेरी चमचा किंवा ज्यातून ज्यातून आपण काही ना काहीतरी तोडू शकतो किंवा कापू शकतो अशा प्रकारच्या वस्तू अजिबात द्यायच्या नाहीत. तुम्हाला प्लास्टिक स्टीलच्या देतात तर तुम्ही स्टीलच्या देऊ शकता. पितळ आहे, तांबा आहे, चांदीच्या वस्तू आहेत तर तुम्ही त्या पण दान म्हणून वाण म्हणून पण देऊ शकता. बघा, ह्या गोष्टी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. ह्या गोष्टींचा तुम्हाला साहजिकच फायदा होणार आहे. त्या अगोदर स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहणार आहे. स्वामींचा हात तुमच्या पाठीमागे सदैव राहणार आहे. यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.